तुमच्या वतीनं आणि माझ्या वतीनं सागरला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सागर हा एक तरुण कार्यकर्ता आहे, त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं संघटन करून एक मित्रमंडळाच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कार्यक्रम करण्याचं काम केलं. त्याला भवितव्य आहे. सागर होळदांडगेला माझ्या मनापासून, माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या वैयक्तिक कुटुंबियाच्या वतीनं आणि तुमच्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्याच्या ज्या काही इच्छा आणि आकांक्षा आहेत त्या परमेश्वरानं पूर्ण कराव्यात अशा वाढदिवसाच्या निमित्तानं आभाळा एवढ्या शुभेच्छा देतो.
चाकूर येथे युवकांचे प्रेरणास्थान व आमचे सर्वांचे भाऊ सागरभैया होळदांडगे यांना माझ्याकडून व माझ्या मित्रपरिवाराकडून वाढदिवसाच्या खूप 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 भैयाला शुभेच्छा. चाकूर येथे वाढदिवसानिमित्त सकाळी जय भवानी मंदिर येथे महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यानंतर गोरगरीब व महिलेला साडी चोळीचं वाटप करण्यात आलं व सायंकाळी 7 वाजता सागरभैया होळदांडगे यांचा अभिष्टचिंतन सोहळा खूप मोठ्या प्रमाणात पार पडला.
जो आमचा एक सलोखा, एक प्रेम आणि एक जे नातं निर्माण झालं आहे ते खूप वेगळं आहे. प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून हक्काने आम्हाला मुंबईहून इथे बोलवतात आणि आजच्या या कार्यक्रमाला जसं सांगितलं मी आता, आणि या आधीपासूनच त्यांचा सार्वजनिक सर्व उपक्रमांमध्ये नेहमीच सहभाग राहायचा. याआधी मग शालेय पुस्तकांचे वाटप असेल, आई भवानीची ज्योत असेल, शिवजयंती असेल, इतर सर्व काही सार्वजनिक कार्यक्रम असतील. आणि आजचा तर त्यांचा वाढदिवसाचा सोहळा आहे. आणि जसं मला कळालं की ह्या सर्व मित्रांनी, म्हणजे ज्यांचं प्रेम आहे त्या सर्व मित्रांनी मिळून हा सर्व अभिष्टचिंतनाचा सोहळा आज ऑर्गनाईज केला, ज्यामध्ये यांचा कुठल्याही प्रकारचा सहभाग नाही. ह्या त्यांच्यावरती असलेल्या प्रेमापायी आणि एक निस्वार्थी प्रेमापोटी हे सगळं केलेलं आहे. त्यातून त्यांची एक प्रचिती, एक सर्वांच्या मदतीला धावून जाणारा एक तरुण युवा नेता म्हणायला आजच्या ह्या कार्यक्रमाचं स्वरूप बघून म्हणायला हरकत नाही. ज्या प्रकारची मंडळी इथे सर्व क्षेत्रातून आली होती, सामाजिक, राजकीय आणि पोलीस डिपार्टमेंट देखील, म्हणजे त्यांची एक वेगळी छाप आणि सामाजिक कार्यांमध्ये त्यांची जी आवर्जून उपस्थिती असते आणि त्यांचा जो सहभाग असतो त्याच्यावरून पूर्ण ह्या सामाजिक स्तरावरील सर्व लोकांचं त्यांच्यावरती प्रेम दिसून येतं. मी आणि माझे मित्र बंटी देशमुख लातूरून खास इथे आज आलेलो आहोत आणि आम्ही माझ्या आणि देशमुख कुटुंबियांच्या वतीने मी सागरभाईंना मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.